नमस्कार. जेवायची वेळ झाली आहे. जेवण नाही. नमस्कार. आमच्या समर्थ सोशल फाउंडेशनचे अनाथांचे नाथ इथं बसलेले आहेत. खरं सांगायचं झालं तर हे प्रत्येक सादिक सरांसारखा मुलगा प्रत्येक घरात जन्माला यावा ही मी दररोज स्वामी समर्थांकडे प्रार्थना करतो. एक प्रसंग सांगतो छोटासा. माझी वडील जेव्हा माझे देहावसान ठेवलं त्यांनी, त्यावेळेला सरांनी फोन करून सांगितलं होता की जरी वडील गेले असली तरी काळजी करू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि ते स्वतः तिसऱ्या दिवशी सर आले होते. ह्यांच्यासारखे जे काही कर्तबगार आहेत, आमचे सागरदादा आहेत, सागरदादांच्या डोक्यावरती एवढा मोठा ताण असतो, तो व्यक्ती घरात सुद्धा वेळ देत नाही. त्या व्यक्तीचा पूर्ण वेळ हा व्यसनमुक्ती केंद्रासाठी असतो. आता तर त्या बाबांनी सुद्धा स्वतःला तिथं झोकून दिलेलं आहे. बाबांनी झोकून दिलंय म्हणून आईनं पण झोकून दिलंय. पूर्ण परिवार त्या व्यसनमुक्ती केंद्रामध्ये एवढं स्वतःच्या जे तिथं ॲडमिट केलेले ते स्वतःच्या घरातल्यासारखे त्यांना सांभाळतात. एवढं कुठेही कोणाला सांभाळता येत नाही, कोणी कोणाला सांभाळणार नाही. आपले समर्थ सोशल फाउंडेशनचे सादिक सरांनी जे प्रत्येकाला, आम्ही जे झोनल ऑफिसर आहोत, प्रत्येक जण आमचे DO आहेत, RO आहेत, त्यांना जी काही शिकवण दिली जाते, जे सरांनी 6 स्तंभ सांगितलेले आहेत, 6 स्तर आहेत, त्या स्तराप्रमाणे प्रत्येक व्यक्ती घडावा ही त्यांची मनापासून तयारी असते. तर प्रत्येकाने इथं आलेल्याने, इथं जे कोण वृद्ध येणार आहेत त्या सगळ्या वृद्धांसाठी मी स्वतः डॉक्टर आहे. प्रत्येकाला जी काही इथं ॲडमिट करणाऱ्या व्यक्तीला जी काही औषधं लागतील, ॲलोपॅथिक असतील, आयुर्वेदिक असतील किंवा होमिओपॅथिक असतील, जी कुठली औषधं लागणार आहेत त्यांना, तर त्यांना सगळी औषधं फ्रीमध्ये प्रोव्हाइड करायचं ठरवलेलं आहे. जी काय मदत माझ्या याने होईल ती मी प्रत्येकाची इथं करेन, कारण काय मलाही आई वडील नाही आहेत, हे सगळे बसलेले इथं आहेत, हेच माझे आई वडील आहेत. आणि ह्यांनी जी काही शिकवण दिलेली आहे त्या शिकवणीप्रमाणे मी चाललोय. आजपर्यंत कमीत कमी 70 ते 80 महिला आहेत, त्यांची मुलं आज चांगल्या ठिकाणी नोकरीला आहेत, चांगले हे करतायत, पण त्यांना स्वतःच्या आईची औषधं पुरवता येत नाहीत. तर तेवढ्या 70 ते 80 लोकांना आजही मी सांभाळतोय. ही ताकद, टाळ्या वाजवण्यामागचं कारण ही ताकद ह्यांच्याकडनं आलेली आहे.
कारण का पहिला मी फक्त पैसे पैसे करत होतो, पण जसा 2018 पासून सरांच्या सानिध्यात आलोय तसे गुण पालटले आणि प्रत्येकाची सेवा करण्याचं हे जे ध्येय घेतलेलं आहे ते अजूनही टिकून ठेवलं आहे, ह्याच्याही पुढे टिकून राहणार आहे. आणि आमच्या सादिक सरांसारखा प्रत्येकाने प्रयत्न करावा ही सगळ्यांना तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.